Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वीची प्रज्ञाशोध परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, जी मंथन पब्लिकेशन मार्फत परीक्षा घेतली जाते. तर ही परीक्षा आता जवळ आलेली आहे, म्हणजे पुढच्या रविवारी म्हणजे 4 फेब्रुवारी दिवशी सर्व महाराष्ट्रामध्ये मंथन पब्लिकेशनची प्रज्ञाशोध परीक्षा होणार आहे. त्यामुळे आपण आज एक सराव प्रश्नपत्रिका इथं सोडवून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून, सराव म्हणून तुम्हाला फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक व कमेंट करा. तसेच तुमचे मित्रमैत्रिणीसुद्धा ही परीक्षा देणार असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांचासुद्धा फायदा होईल. चला तर मग मुलांनो, प्रत्यक्ष आपण प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करूया. बघा, मी ही प्रश्नपत्रिका घेतलेली आहे इयत्ता 5वी म्हणजेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती, त्यालाच मंथन स्कॉलर सर्च परीक्षा असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्यामध्ये मी पेपर 1 घेतलेला आहे, भाषा मराठी व गणित. बघा, या पेपरसाठी तुम्हाला वेळ असणार आहे 1.5 तास आणि गुण असतील 150 आणि प्रश्न असतील 75. तर 1 ते 25 प्रश्न आहेत ते मराठीचे आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर बघा, या ठिकाणी आपण मराठी हा विभाग घेऊया. प्रथम त्या ठिकाणी उतारा दिलेला आहे. प्रश्न 1 व 2 हे उतारा वाचून आपल्याला सोडवायचा आहे. उतारा तुमच्या समोर मी दिलेला आहे, तुम्ही तो वाचायचा आहे. बघा, आता त्यावरील आधारित प्रश्न, राष्ट्रध्वज आपणास कोणत्या गोष्टीची जाणीव करून देतो? तर राष्ट्रध्वज हा देशासाठी कष्ट सोसलेल्या व्यक्तींची, देशाच्या स्वातंत्र्याची, देश सुरक्षित ठेवण्याच्या जबाबदारीची, तर तिन्ही गोष्टींची आपल्याला जाणीव करून देतो. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, तिन्ही अ, ब आणि क योग्य. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, सतत कार्यरत राहा, गतिमान राहा, वेळ वाया घालवू नका, हा संदेश कोण देते? तर हा संदेश जो आहे गतिमान राहण्याचा, तो अशोक चक्रातील 24 आरे जे आहेत, म्हणजे अशोक चक्र हे आपल्याला संदेश देते. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, म्हणजे आपल्या तिरंगा ध्वजावरती हा उतारा दिलेला आहे. प्रश्न तिसरा, कोणता रंग पावित्र्याचे प्रतीक आहे? पावित्र्याचे प्रतीक असणारा रंग म्हणजे पांढरा. त्यानंतर बघा, 4 ते 6 साठी सूचना दिलेली आहे की बातमी वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. बातमी दिलेली आहे तुम्हाला, डोणगाव शाळेचे विद्यार्थी साजरी करणार प्रदूषण मुक्त दिवाळी या विषयावरती ही बातमी दिलेली आहे. तर बघा, यावरील पहिला प्रश्न आपण पाहूया. फटाक्यांमुळे कोणता परिणाम होतो असं म्हटलेलं आहे. तर फटाक्यांमुळे काय होतं? हवेचं प्रदूषणही होतं, आवाजामुळे फटाक्यांच्या ध्वनी प्रदूषणही होते आणि पर्यावरणाचा समतोलसुद्धा बिघडतो. म्हणजे आपले सर्व पर्याय हे बरोबर, म्हणून आपलं उत्तर काय असेल 4.
डोणगाव शाळेतील विद्यार्थी कोणती दिवाळी साजरी करणार आहेत? तर प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करणार आहेत, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 6वा बघा या बातमीवरील. वरील बातमी कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर आपल्याला इथं दिलेलं आहे सातारा, त्यामुळे पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न 7 ते 8 साठी संवाद दिलेला आहे, तो संवाद तुम्ही वाचायचा आहे आणि त्याखालील आपण प्रश्न घेऊया. वाऱ्याशी पैज लावणारा याचा नेमका अर्थ कोणता आहे? तर वाऱ्याशी पैज लावणारा म्हणजे वाऱ्याच्या गतीने पळणारा. इतर पर्याय जे आहेत ते चुकीचे आहेत. त्यानंतर प्रश्न 8, वरील संवाद कोठे घडला असावा म्हटलेला आहे. आता वरील जो संवाद आहे तो दवाखान्यात घडलेला आहे, कारण इथं डॉक्टरांशी संवाद झालेला आहे त्यामुळे. प्रश्न 9 ते 11 साठी बघा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करायचा आहे. आता या ठिकाणी असा प्रश्न आल्यानंतर तीनही वाक्य अगोदर वाचायचे आणि त्यानंतरच पर्यायाला गोल करायचं आहे. एक डॅश डॅश हा एका दिवसाचा सर्वात लहान भाग होय. आता सर्वात लहान भाग म्हटल्यानंतर सेकंद पण असतो दिवसाचा. त्यानंतर पुढे बघा, डॅश डॅश सेकंदाचा 1 मिनिट होतो, किती? 60. त्यानंतर 60 मिनिटाचा एक काय होतो? तास होतो. तर अशा पद्धतीने हे तिन्ही जे वाक्य आहे ते एकमेकांशी मिळते जुळते झाले की मगच आपण त्या उत्तराला गोल करायचे. म्हणून आपलं नव्या प्रश्नाचं उत्तर असेल सेकंद, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न 10, डॅश डॅश सेकंदाचा 1 मिनिट होतो म्हणजे 60 सेकंदाचा 1 मिनिट होतो आणि 60 मिनिटाचा काय होतो सर्वांनाच माहिती आहे, तास होतो. त्यानंतर बघा पुढे, रिकाम्या जागी योग्य शब्द शोधा म्हटलेले आहे. जसे जहाजाचा काफिला म्हणजे जहाजांच्या समूहाला काय म्हटलं जातं? काफिला. तसे ताऱ्यांचा काय असतो? पुंजका, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न 13, तुमच्या पाठ्यपुस्तकातील स्वच्छतेचा प्रकाश या पाठाचे लेखक कोण आहेत म्हटलेले आहे. म्हणजे पाचवी जर स्वच्छतेचा प्रकाश जो पाठ आहे त्याचे लेखक विचारलेला आहे, तर त्याचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते. पुढील वाक्यात एकूण किती सर्वनामे आली आहेत? वाक्य काय आहे मुलांनो बघा. मुलांनो काय करत आहात तुम्ही? तर या वाक्यामध्ये सर्वनामे आलेली आहेत 2, एक तुम्ही आणि काय, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर बघा पुढे, खालील शब्दगटातील शब्दांपैकी दोन्ही वचनी असलेला शब्द कोणता आहे?
बघा या ठिकाणी गळा, मळा, माळा आणि शाळा दिलेला आहे. तर एक ही शाळाच असते आणि अनेकसुद्धा शाळाच असतात, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. त्यानंतर खालील पर्यायातून विरुद्ध लिंगी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. बघा बोका भाटी ही बरोबर आहे, चुकीची जोडी शोधायची आहे. दीर जाऊ हीही बरोबर आहे. रेडा म्हैस हीही बरोबर आहे. मोर सांडणी, तर उंटाची सांडणी असते, मोराची सांडणी ही नसते, त्यामुळे या ठिकाणी मोराची लांडोर म्हणून चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 बघा, खालीलपैकी भूतकाळी वाक्य कोणते आहे? भूतकाळ म्हणजे होऊन गेलेला. बाबांनी विमानाने प्रवास केला, तर या ठिकाणी केलेला आहे, तो प्रवास झालेला आहे, त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. इथं करतील भविष्यकाळ आहे, करत आहोत वर्तमान काळ आहे आणि करणार आहेत हे सुद्धा भविष्यकाळच आहे. सशस्त्र या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय शोधा. सशस्त्र याचा विरुद्धार्थी शब्द निशस्त्र. सशस्त्र म्हणजे सशस्त्र सोबत घेऊन आणि निशस्त्र म्हणजे शस्त्र नसलेला. डावीकडे दिलेल्या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द पर्यायातून शोधायचा आहे. आता इथं सूर्य दिलेला आहे डावीकडे, तर याचा समानार्थी नसलेला शब्द सविता हा सूर्याचा समानार्थी शब्द आहे, भास्कर पण आहे, दिनकर पण आहे, म्हणजे सूर्याचा समानार्थी नसणारा शब्द सुधाकर. मग सुधाकर म्हणजे काय? तर चंद्र. खालीलपैकी चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य कोणते आहे? महेश तू शाळेत जाणार का? या ठिकाणी प्रश्नचिन्ह असायला हवं. शेखर दररोज व्यायाम करतो हेही बरोबर आहे. भीमा, कृष्णा, गोदावरी या महाराष्ट्रातील नद्या आहेत, इथंही बरोबर आहे, स्वल्पविराम दिलेला आहे. बापरे केवढा मोठा साप, उद्गारवाचक चिन्ह हेही बरोबर आहे. म्हणजे चुकीचं वाक्य कोणतं आहे? पहिलं. पुढील वाक्यातील उद्देश विभाग कोणता आहे? प्रवासी लोक मोरांना पाहण्यासाठी जयपूरला जातात. तर यामध्ये जयपूरला जाणारे कोण आहेत? क्रिया कोणी केलेली आहे? प्रवासी लोकांनी, त्यामुळे या ठिकाणी प्रवासी लोक हे उद्देश असेल. मनोरथ हा शब्द कोणत्या शब्दसमूहासाठी लागू पडतो? त्याचा पर्याय क्रमांक शोधा. मनोरथ म्हणजे काय असते? मनातील इच्छा असते, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न 23, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. शुद्ध शब्द म्हटलेला आहे. मायेचा पूत, सॉरी, ज्योतिषी, विशिष्ट, शीर्षासन आणि प्रायश्चित्त. याच्यामधला शुद्ध शब्द आहे एकच आहे, प्रायश्चित्त. इथं श षटकोनाचा असायला पाहिजे होता.
इथे विशिष्ट पाहिजे, ठ दिलेला आहे आणि शीर्षासनमध्ये श षटकोनाचा पाहिजे. त्यानंतर बघा, पुढे दिलेल्या अर्थासाठी कोणता अलंकारिक शब्द वापराल? अर्थ दिलेला आहे घरात बसून राहणारा, त्याला काय म्हटलं जातं? घर कोंबडा. पर्याय 2. आता मराठी विभागातील शेवटचा प्रश्न आहे आपल्या, खालीलपैकी समान अर्थाचे वाक्प्रचार कोणते? समान अर्थाचे विचारले. आता पहिला पर्याय आपण पाहूया, अ आणि फ आहे का बघूया. प्रतिज्ञा करणे, पाढा वाचणे हे नाही. त्यानंतर ब आणि ड म्हटलेलं आहे, कच खाणे, निषेध करणे हाही समान अर्थाचा नाही. त्यानंतर तिसरा बघूया आपण, अ आणि ई म्हटले, प्रतिज्ञा करणे आणि विडा उचलणे, हां हे समान अर्थाचे वाक्प्रचार आपल्याला दिसतात, म्हणून पर्याय 3 उत्तर असेल. तरी आपण चौथा चेक करूया. क विडा खाणे आणि अ प्रतिज्ञा करणे, तर हे चुकीचं आहे, खाणे नसून उचलणे बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं मराठी विभाग संपलेला आहे आपला. तर आता आपण गणित विभाग सोडवूया. बघा, आता गणितामधील पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. 8,71,710 ही संख्या अंकात कशी लिहाल म्हटलेलं आहे. आता ही संख्या अंकात लिहित असताना पर्याय क्रमांक 2, 46,08,50,089 या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किंमतीची बेरीज किती येईल म्हटलेलं आहे. दर्शनी किमतीची बेरीज विचारलेली आहे. आता ही संख्या अगोदर आपण कशी लिहायची ते बघूया आणि त्यानंतर त्याची बेरीज करूया. आता या ठिकाणी पहिला पर्याय जर तुम्ही पाहिलात तर ही संख्या अगदी बरोबर लिहिली आहे, 46,08,50,089. आता या अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज विचारली आहे, म्हणजे आपण किमतीची बेरीज करूया. दर्शनी किंमत म्हणजे ती संख्या 9 अधिक 8 17, 17 आणि 5 22, 22 आणि 8 30, 30 आणि हे 10 किती झाले 40, म्हणजे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर एक संख्या दिली आहे, या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत सांगायची आपल्याला. अधोरेखित केलेला अंक आहे 10,000 स्थानी आहे, त्यामुळे त्याची किंमत किती असायला पाहिजे 50,000. पर्याय क्रमांक 2. अगदी सोपे प्रश्न असतात गणिताचे. 1 ते 100 अंक लिहिताना 0 हा अंक किती वेळा लिहावा लागतो? तर 1 ते 100 लिहित असताना 0 हा अंक 11 वेळा लिहावा लागतो. दोन अंकी समसंख्या एकूण किती आहेत म्हटलेलं आहे. दोन अंकी समसंख्या ह्या एकूण 45 आहेत, कारण टोटल 50 समसंख्या आहेत 1 ते 100मध्ये, पण त्यातल्या 2 अंकी म्हणल्यानंतर एक 100 वजा होईल आणि 1 ते 9मधील 4 वजा होतील, त्यामुळे राहिल्या किती? 45. त्यानंतर बघा, कोणत्या संख्या मूळ व संयुक्त संख्या नाही? मूळही नाही आणि संयुक्तही नाही अशी कोणती संख्या आहे? 1. त्यानंतर प्रश्न 32 बघा, 300च्या पुढील दुसरी विषम संख्या व आठवी समसंख्या यांची बेरीज किती आहे? आता बघा या ठिकाणी 300च्या पुढील दुसरी विषम संख्या कोणती येते? 301 पहिली आणि 303 दुसरी. 303 अधिक आठवी समसंख्या कोणती येते? 316. त्यामुळे आता यांची बेरीज करूया 619, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 33 बघा, जेव्हा त्रिमितीय आकाराच्या वस्तूच्या आकारात सर्व पृष्ठे आयताकार असतात अशा प्रकारच्या वस्तूला काय म्हटलं जातं? तर अशा प्रकारच्या वस्तूला सर्व पृष्ठे आयताकार असतात म्हणजे ती इष्टिकाची ती असते. आणि इथं सर्व पृष्ठेचा चौरस आकार असते तर काय असतं? घन. चौकोनाच्या सर्व कोणांच्या मापांची बेरीज किती असते? तर चौकोनाच्या सर्व कोणांच्या मापांची बेरीज असते 360 अंश. त्यानंतर प्रश्न 35 बघूया आपण. 30 ते 40 व 40 ते 50 या संख्यामधील मूळ संख्यांच्या बेरजेतील फरक किती आहे? अगोदर मूळ संख्या घ्यायच्या, त्यांची बेरीज करायची आणि त्यानंतर फरक काढायचा आहे. 30 ते 40मध्ये बघा मूळ संख्या 31, 37 या आहेत. आता यांची दोघांची बेरीज किती येते? तर बघा 8 आणि 3 आणि 3 6. आता 40 ते 50मध्ये 41 अधिक 43 आणि 47, तर यांची बेरीज येते 131, म्हणजे 7 आणि 4 11 आणि 4 आणि 4 12 आणि 1 13. आता यांच्यातील फरक विचारला आहे आपल्याला परत. 131 वजा 68 किती येतो फरक बघा. 11मधून 8 गेले 3 राहिले, 13तून 7 गेले 6 राहिले, म्हणजे किती? 63. फरक किती आला? 63, पर्याय क्रमांक 2. प्रश्न 36 बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधायची. आता इथं 8 रोमन अंकातून दिलेला आहे, इथं लिहिलेलं आहे. त्यानंतर इथं ही संख्या जी आहे ती किती आहे? 29, म्हणून आपलं पर्याय उत्तर 3. प्रश्न 37 बघा, एका वृक्ष लागवडीमध्ये 48,860 आंब्यांची झाडे आणि 45,900 निलगिरीची झाडे लावली तर निलगिरीपेक्षा आंब्याची झाडे किती जास्त आहेत? म्हणजे या ठिकाणी काय करावं लागेल तुम्हाला? वजाबाकी करावी लागेल. 45,900 मधून 48,860 वजा करावं लागेल. तर वजाबाकी किती येते बघा, तर याची वजाबाकी येते 2960, पर्याय क्रमांक 2. प्रश्न 38 बघा, 18 सायकलची किंमत 9360 रुपये, तर 4 सायकलची किंमत किती आहे? तर या ठिकाणी आपण काय करावं लागेल, पहिल्यांदा आपल्याला एका सायकलीची किंमत काढून घ्यावी लागेल आणि त्यानंतर 4ची काढूया. आता बघा या ठिकाणी 9360ला 18ने जर भागले तर 520 भागाकार येतो. तर 520 ही एका सायकलची किंमत आहे. आपल्याला 4 विचारलेले आहे म्हणजे गुणिले 4 करावं लागेल. तर किती येतं बघा, 2080 हे आपलं उत्तर असेल, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न 39मध्ये बघा, सोबतच्या ठोकळ्यांच्या रचनेचे बाजूने दिसणारे द्विमितीय दृश्य खालीलपैकी कोणते आहे? द्विमितीय दृश्य विचारलेलं आहे आपल्याला, त्यामुळे आपल्याला दोन साईड बघावं लागतील. तर ते दृश्य आपल्याला अशा पद्धतीने दिसेल, पर्याय क्रमांक 3 मधील प्रमाणे आपल्याला दिसणार आहे. तर बघा आता पुढील प्रश्न, 48 पंपांची किंमत 26,208 रुपये, तर 37 पंपाची किंमत किती? इथं सुद्धा आपल्याला एका पंपाची किंमत काढून घ्यायची आहे. 26,208ला आपल्याला 48नं भागायचं आहे. आपण प्रथम 12ने भागूया. 12 चौक 48, 12 दोन्ही 24, 12 एके 12, 12 आठे 96, परत 4 उरले, 12 चौक 48. परत जर याला 4ने आपण जर भाग दिला तर किती येणार आहे, 4 पंचे 20, 4 चौक 16 आणि 4 6 24, म्हणजे 546ला काय आहे, एक पंप आहे. तर आपल्याला 37चे काढायचं आहे म्हणून गुणिले 37 केलं तर आपलं उत्तर येणार आहे 20,202, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढील प्रश्न बघा 41, द्राक्षांच्या 43 पेट्यांचे वजन 172 किलोग्रॅम, तर 29 पेट्यांचे वजन किती किलोग्रॅम आहे? आता 43 पेट्यांचं वजन दिले 172, तर 29चं विचारले म्हणजे अगोदर आपल्याला एका पेटीचं वजन काढावं लागेल. म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला 172ला 43ने भागावे लागेल. आपण 43ने भाग देऊया, 43 ही मूळ संख्या आहे, तर 43ची 4 पट ही 172 होते. तर एका पेटीचं वजन 4 किलोग्रॅम आहे, तर 29 पेट्यांचं किती, म्हणून आपल्याला 29 गुणिले 4 करावं लागेल. तर 29 चौक किती होतात, 116, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 42 प्रश्न, 44 वस्तूंच्या समूहाचा पाऊण भाग म्हणजे किती विचारलेला आहे.
पाऊण भाग विचारलेला आहे. 44 म्हणजे 100, 22 म्हणजे 50 आणि त्यानंतर 11 म्हणजे 22 आणि 11 33 होतात. म्हणजे पाऊण भाग म्हणजे किती झाला? 33. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, गुणाकार करायचा आहे, साधा सोपा आहे. त्यानंतर इथं आता या ठिकाणी गुणाकार करायचा आहे आपल्याला. बघा, 4 1 4, 4 2 8, 3 1 3, 3 2 6. आता राहिले काय बघा, खाली वरती राहिलेलं आहे 2 अंशामध्ये गुणिले 5 आणि खाली छेदातसुद्धा 2, परत बे एके बे, बे एके बे, फक्त राहिला काय 5. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. 44 बघा, यामध्ये पदावली दिलेली आहे, आपल्याला ती सोडवायची आहे. आता बघा कशी सोडवायची पदावली. अगोदर कंस सोडून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप करत चला, म्हणजे तुमचं एकही संख्या चुकून राहणार नाही. एकही जर मिस्टेक आपण केली तर त्या ठिकाणी काय होऊ शकतं, आपलं उत्तर चुकीचं येऊ शकतं. 9 वजा 4 5. आता 45 भागिले 9 किती होतात? 5 गुणिले 8 वजा 35 भागिले 5 7. 8 पंचे 40 वजा 7 बरोबर 33. आपलं उत्तर काय आलेलं आहे? 33, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा प्रश्न 45. 45मध्ये असं विचारलं आहे की 21/35चा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे? सममूल्य म्हणजे ज्यांची किंमत समान आहे अशी. आता यामध्ये बघा 21च्या पटीतील संख्या, आता जर आपण बघितलं, याला जर आपण शॉर्ट केलं म्हणजे संक्षिप्त रूप जर दिलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 7नं भाग दिला तर 3/5 येईल. मग 3/5 येणारा ऑप्शन म्हणजे पर्याय क्रमांक 4, कारण 20ने जर आपण याला भाग दिले 20 त्रिक 60 आणि 20 पाचे 100, त्यामुळे आपलं करेक्ट उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न 46, खालीलपैकी सममूल्य अपूर्णांकाची जोडी ओळखा. सममूल्य अपूर्णांकाची जोडी ओळखायची आपल्याला, त्यामध्ये आहे पर्याय क्रमांक 4. 7 दोन्ही 14, 7 पाचे 35 म्हणजे 2/5. इथंही 15ने भाग दिला तर 2/5 येणार आहे. त्यानंतर प्रश्न 47 बघा, 9/5 मध्ये बॉक्स दिलेला आहे 9/8, तर चौकटाच्या जागी पर्यायातून योग्य चिन्ह निवडा. म्हणजे काय करायचं आपल्याला, पेक्षा लहानपेक्षा मोठा या ठिकाणी निवडायचं आहे. आता अंश सारखा आहे, छेद वेगळा आहे. ज्यावेळेस अंश सारखा असेल तेव्हा जो छेद लहान असेल तो अपूर्णांक मोठा असतो, म्हणून आपलं उत्तर काय असेल या ठिकाणी अशा पद्धतीचं इथं चिन्ह येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. त्यानंतर इथं वजाबाकी करायची आहे दशांश चिन्हाची. बघा अगदी सोपी दिलेली आहे. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहायचं आहे. मांडणी करत असताना जर आपण योग्य केलेली असेल तर आपलं वजाबाकी किंवा बेरीज दशांश चिन्हाची कधीही चुकणार नाही. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येऊ द्यायचं आहे आणि इतर उरलेले अंक जर खाली काही नसेल तर तिथं तुम्ही 0 देऊ शकता.
तर अशा पद्धतीनं 6.45 म्हणजे 0.645 या ठिकाणी वजाबाकी येते, पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न 49मध्ये परत दशांश चिन्हाचा गुणाकार भागाकार दिलेला आहे. आता दशांश चिन्हाचा गुणाकार भागाकार करत असताना या ठिकाणी बघा काय करायचं. प्रथम आपण भागाकार करत असताना आपल्याला माहिती आहे अपूर्णांकाचा भागाकार ज्यावेळेस करतो त्यावेळेस तो उलटून गुणाकार होतो. उलटून गुणाकार म्हणजे अंशच्या जागी छेद आणि छेदाच्या जागी अंश. तर बघा या ठिकाणी 12/7 आता गुणिले 14/18 गुणिले 5/4 म्हणजे गुणाकार व्यस्ताचा गुणाकार असतो. तर आता काय झाले बघा, 7ने आपण भागूया, 7 दोन्ही 14. संक्षिप्त रूप देत जायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला लवकर सुटेल. आता त्यानंतर इथं 6चा भाग जाऊ शकतो, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18. आता जे काही राहिलं आहे त्या ठिकाणी आपण लिहून घ्यायचं आहे. तिथंच आपण भागाकार करू शकतो, पण जास्त किचकट होईल म्हणून मी या ठिकाणी बाजूला घेतले. आता या 2ने परत भाग जातो आणि हे 2 2 कॅन्सल झाले, म्हणजे राहतात काय फक्त 5/3. हे आपलं फायनल उत्तर असेल. बघा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 4.